मी योगिता सोनार, वार्ड क्रमांक सहा अ मधून अ, उमेदवारीचा फॉर्म भरलेला. तर मग मी एक एक मतासाठी माझा जोगवा मागते. माझ्या वार्ड क्रमांक सहाचा विकास करण्यासाठी मी एक एक मतांचा जोगवा मागून राहील.
मी किरण लक्ष्मण कोलते, मी महाविकास आघाडीचा उमेदवार असून मी शरद राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा तुतारी आणि निशाणी उभा आहे. मला पूर्वी हा नऊ नंबर वार्ड होता. या नऊ नंबर वार्डामध्ये माझे मोठे बंधू संजीवदादा कोलते यांची परंपरा चालवण्यासाठी मी आज परत अ, वार्ड प- विभा प्रभाग क्रमांक सहामधून माझी अम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीकडनं माझी उमेदवारी मी घेतलेली आहे. आणि मी राहिलेले दादांची राहिलेली अपूर्ण कामं, जो श्री पार्क असेल, शिवाजीनगरचा हा खालचा भाग असेल अ, आणि अजयनगरचा अ, काही अष्टभुजा देवीचा भाग असेल, श्रीकृष्ण मंदिराचा अ, एकदम नासलेला मागासलेला एकदम घाण घाणेरडा भाग असेल आणि रेणुका नगरचा आणि शिवा शिवाजीनगर टाकी पाण्याच्या टाकीचा एरिया मी स्वच्छ, सुंदर आणि जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी करेल. माझ्या राज्य संजू भाऊच्या राज्यामध्ये मागच्या वेळेस ह्या वार्डामध्ये तिसऱ्या दिवशी पाणी येत होतं. पि पिण्याचे पाणी तिसऱ्या दिवशी येत होतं. बाकी वरणगावमध्ये बाराव्या आणि चौदाव्या दिवशी पाणी येत होतं. जसं संजू भाऊच्या राज्यामध्ये तिसऱ्या दिवशी पाणी येत होतं, तसंच मी माझ्या अं, मी निवडून जर आलो तर मी रोज पाणी देण्याचा प्रयत्न करील. आणि संजूदादांनी ज्या पद्धतीने कामं केली त्या पद्धतीचा विकास कामं मी करण्याचा प्रयत्न करील. असाही त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी, माझ्या डोक्यावर आहेच. आणि जर कोणी सांगत असेल की याला मत द्या, त्याला मत द्या, तो ह्या गावून येईल, तो मुंबईहून येईल, तो पुण्याहून येईल आणि तो सांगत असेल की याला मतदान द्या, तर हे त्या कोणाचं ऐकू नका. संजू कोलतेचा वारसा मी आहे. माझ्या महाविकास आघाडीला ब- ब- प्रचंड बहुमताने विजयी करा. माझी निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि माझ्या सहकारी आहे रा- योगिता सोनार यांची निशाणी आहे मशाल आणि नगर अध्यक्षाचे उमेदवार आहे राजेंद्र भाऊ चौधरी यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि प्रचंड मताने विजयी करून आमच्या सेवेची संधी द्या.